हॅलो वॉरियर्स, तुमच्यासोबत हे शेअर करायला फार आनंद होतो आहे की आपण 7 डेज चॅलेंजमधले 4 डेज सक्सेसफुली कंप्लीट केलेले आहेत. आज आहे Day 5 आणि Day 5मध्ये अगेन आपण एक महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत. त्यापूर्वी नेहमीप्रमाणे यापूर्वीचा जो पॉईंट होता किंवा यापूर्वीचं जे चॅलेंज होतं त्या चॅलेंजमधल्या क्वेश्चनबद्दलचं एक्सप्लेनेशन आपण पाहणार आहोत, कारण एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा तो पॉईंट आहे. सो आपण Day 4मध्ये जे चॅलेंज घेतलेलं होतं, Day 4चं जे चॅलेंज होतं तिथे जो क्वेश्चन मी तुम्हाला विचारलेला तो तो होता 6 विभागीय परिषदा आणि त्यांची मुख्यालये कोणती. अगदी बेसिक क्वेश्चन विचारलेला होता, अगदी छोट्याशा फॅक्ट होता, पण आपण विभागीय परिषदांबद्दल माहिती पाहताना इन डिटेल पाहणार आहोत. विभागीय परिषदांची रचना, विभागीय परिषदांची स्थापना का करण्यात आली, त्या वैधानिक आहेत की संवैधानिक आहेत, किती विभागीय परिषदा आहेत, कोणत्या विभागीय परिषदेमध्ये कोणत्या राज्यांचा समावेश होतो आणि त्यासोबतच त्यांची मुख्यालयं कोणती आहेत. ठीक आहे, तर 6 विभागीय परिषदांचा जर आपण विचार केला तर विभागीय परिषदा ज्या आहेत त्या वैधानिक आहेत. यांचं स्वरूप जे आहे ते वैधानिक आहे, म्हणजे यांना विधीद्वारे स्थापन करण्यात आलेलं आहे, म्हणजेच कायद्याद्वारे स्थापन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, सुरुवातीला तर फक्त 5च विभागीय परिषदांची स्थापना करण्यात आलेली होती. राज्य पुनर्रचना कायदा 1956चा जो आहे त्याच्यानुसार 5 विभागीय परिषदांची स्थापना करण्यात आली. मात्र नंतर एक कायदा करण्यात आला 1971मध्ये, उत्तर पूर्व परिषद कायदा, आणि या कायद्यानुसार 1972ला 6वी विभागीय परिषद जी आहे ती स्थापन करण्यात आली. मग आता ज्या या विभागीय परिषदा आहेत यांची जर आपण स्थापना जी केली जाते त्याच्यासाठी कुठल्या गोष्टी विचारात घेतल्या जातात हे जर आपण पाहिलं तर आपल्या देशाचे जे काही नैसर्गिक विभाग आहेत त्या नैसर्गिक विभागांचा इथे विचार केला जातो, नदी प्रणालीचा विचार केला जातो, संदेशवहनाची साधनं कशा प्रकारे उपलब्ध आहेत त्याचा विचार केला जातो, सांस्कृतिक असेल किंवा भाषिक आत्मीयता असेल, आर्थिक विकासाची आवश्यकता असेल, सुरक्षा, कायदा आणि सुव्यवस्था या सर्व गोष्टींचा विचार करून या ज्या विभागीय परिषदा आहेत यांची स्थापना केली जाते. मग जेव्हा आपण विभागीय परिषदांबद्दल माहिती पाहतो त्यावेळेला आपल्याला या विभागीय परिषदांची रचना अभ्यासणं आवश्यक असतं आणि ज्यावेळेला आपण रचना पाहतो तर सगळ्यात महत्त्वाचं या विभागीय परिषदांमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो किंवा कुठल्या कुठल्या पदांचा समावेश होतो हे आपल्याला पाहायचं आहे. मग जर आपण रचना पाहिली तर या विभागीय परिषदेमध्ये केंद्रीय गृहमंत्र्यांचा समावेश होतो. त्याचबरोबर आता एक विभागीय परिषद आपण पाहिली तर त्या विभागीय परिषदेमध्ये जी पण राज्य येतील त्या राज्यांचे CM म्हणजे ठराविक एक विभागीय परिषद आहे, त्या विभागीय परिषदेमध्ये समजा 5 किंवा 6 राज्य आहेत, तर त्या जेवढी राज्य आहेत त्या राज्यांचे CM म्हणजे मुख्यमंत्री यांचा समावेश याच्यामध्ये असेल. त्याचबरोबर त्या विभागामधील जी राज्य आहेत त्या राज्याचे इतर 2 मंत्री यांचासुद्धा समावेश या विभागीय परिषदेमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि जर समजा त्या विभागीय परिषदेमध्ये एखादा केंद्रशासित प्रदेश येत असेल तर त्या केंद्रशासित प्रदेशाचे जे प्रशासक असतात यांचा सुद्धा समावेश याच्यामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मग विभागीय परिषदेमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो हे जर तुम्हाला विचारलं, केंद्रीय गृहमंत्री आहेत, त्या विभागीय परिषदेमध्ये असणारी राज्य त्यांचे CM, राज्याचे इतर 2 मंत्री आणि केंद्रशासित प्रदेश असेल तर त्याचे प्रशासक. आता ही जी विभागीय परिषद असते या विभागीय परिषदेमध्ये सल्लागार म्हणून सुद्धा काही व्यक्तींचा समावेश केला जातो. मग सल्लागार म्हणून कोण कोण काम करतं असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर नियोजन आयोगाकडून नामनिर्देशित केलेली व्यक्ती जी असते ती सल्लागार मंडळामध्ये येईल. नियोजन आयोगाने नेमलेली व्यक्ती, आता नियोजन आयोग आधी होता, आता काय आहे, नीती आयोग आहे, त्यामुळे इथे काय यायला पाहिजे, नीती आयोग. सो नीती आयोगाने नेमलेली एक व्यक्ती जी आहे ती या विभागीय परिषदेमध्ये सल्लागार म्हणून असेल. त्याचबरोबर त्या विभागामधील राज्याचे जे मुख्य सचिव असतात ते मुख्य सचिवसुद्धा इथे येतील. तुम्हाला होमवर्कचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्य सचिव कोण आहेत ते तुम्ही मला सांगणार आहात. त्याचबरोबर विभागामधील प्रत्येक राज्याचे जे विकास आयुक्त असतात त्यांचासुद्धा या सल्लागार मंडळामध्ये समावेश होतो किंवा विभागीय परिषदेचे सल्लागार म्हणून त्यांचा समावेश आपल्याला झालेला पाहायला मिळतो. आता या ज्या विभागीय परिषदा आहेत या विभागीय परिषदांचं जे अध्यक्षस्थान असतं ते कोणाकडे असतं? आपल्याला बऱ्याचदा वाटतं की पंतप्रधान हे बऱ्याच ठिकाणी अध्यक्ष असतात, पदसिद्ध अध्यक्ष असतात. सो विभागीय परिषदांच्या बाबतीत तसंच असेल तर नाही. विभागीय परिषदांच्या बाबतीत आपण पाहिलं रचनेमध्येच की केंद्रीय गृहमंत्र्यांचा याच्यामध्ये समावेश होतो. सो केंद्रीय गृहमंत्री जे आहेत तेच या विभागीय परिषदांचं अध्यक्षस्थान जे आहे ते भूषवत असतात. आणि उपाध्यक्षाची ज्यावेळेला म्हणजे उपाध्यक्ष कोण असेल हे जेव्हा ठरवण्याची वेळ येते तर त्या विभागीय परिषदामध्ये असणारे जे काही राज्य आहेत त्या राज्यांचे CM हे प्रत्येकी एका वर्षासाठी अध्यक्ष म्हणून काम करत असतात. म्हणजे टर्मनुसार ते करत असतात, रोटेशन पद्धतीने. म्हणजे फॉर एक्झाम्पल 5 राज्य आहेत तर एका वर्षासाठी एका राज्याचा CM जो आहे तो उपाध्यक्ष असेल, नेक्स्ट टाइम नेक्स्ट राज्याचा, या पद्धतीने रोटेशन पद्धतीने राज्यांचे जे CM आहेत ते एक एक वर्षासाठी उपाध्यक्ष पद जे आहे ते भूषवत असतात. सो आपल्याला विभागीय परिषदांची रचना समजलेली आहे. विभागीय परिषदांमध्ये केंद्रीय गृहमंत्री, त्या विभागीय परिषदेमध्ये असणाऱ्या राज्यांचे CM, त्या विभागीय परिषदेमध्ये असणारी जी राज्य आहे त्याचे इतर 2 मंत्री, त्याचबरोबर केंद्रशासित प्रदेश असेल तर त्याचे प्रशासक असतात. सल्लागार मंडळ म्हणून सल्लागार म्हणून जे व्यक्ती काम करतात त्याच्यामध्ये नीती आयोगाने नामनिर्देशित केलेली व्यक्ती असेल, राज्य शासनाचे मुख्य सचिव असतील आणि राज्याचा विकास आयुक्तसुद्धा असेल. यासोबतच या विभागीय परिषदांचे जे अध्यक्ष असतात ते केंद्रीय गृहमंत्री असतात, उपाध्यक्ष जे असतात ते राज्यांचे CM असतात. महत्त्वाची फॅक्ट जी तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे की 5 ज्या विभागीय परिषदा आहेत उत्तर पूर्व सोडून, या बाकीच्या ज्या 5 विभागीय परिषदा आहेत या 5 विभागीय परिषदांची स्थापना जो आपला 1956चा कायदा आहे, राज्य पुनर्रचना कायदा, त्याच्यानुसार झालेली आहे. मात्र ही जी 6वी विभागीय परिषद आहे त्याची स्थापना मात्र 1971चा एक कायदा झाला पूर्वोत्तर परिषदेसाठी आणि त्या कायद्यानुसार 1972ला या 6व्या विभागीय परिषदेची स्थापना करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि याच्यामध्ये म्हणजे जरी उत्तर पूर्व राज्यांसाठी ते असेल तर आपल्याला माहिती आहे सेवन सिस्टर्स म्हणून आपण 7 राज्यांचा विचार करतो, मात्र 2002मध्ये सिक्कीम या राज्याचा सुद्धा उत्तर पूर्व या विभागीय परिषदेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. मग आता आपण जो मेन प्रश्न आहे तुमचा, जे फॅक्ट तुम्ही मला सांगणार होता त्याचा आन्सर पाहूयात. पहिल्यांदा मध्य विभागीय परिषदेचा जर आपण विचार केला तर अलाहाबादला मुख्यालय आहे. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश ही जी राज्य आहेत ही मध्य विभागीय परिषदेमध्ये येतात. उत्तर विभागीय परिषदेचा जर विचार केला तर मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. कुठली कुठली राज्य येतात उत्तर विभागीय परिषदेमध्ये? हिमाचल प्रदेश, हरियाणा, पंजाब, जम्मू काश्मीर, राजस्थान, लडाख, दिल्ली आणि चंदीगड. जम्मू काश्मीर आणि लडाख आता सेपरेट झालेले आहेत, वेगवेगळे केंद्रशासित प्रदेश आहेत. सो जम्मू काश्मीर आहे, लडाख आहे, चंदीगड आहे, हे केंद्रशासित प्रदेश असतील किंवा हिमाचल प्रदेश, हरियाणा, त्यानंतर पंजाब आहे, राजस्थान आहे, हे जी राज्य आहेत, त्याचबरोबर दिल्ली हे सुद्धा याच्यामध्ये येईल. दिल्ली आपल्या देशाची राजधानी. त्यानंतर पश्चिम जर आपण पाहिलं तर अर्थातच मुख्यालय कुठे असेल? मुंबईला असेल आणि इथे गुजरात, महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली व दमण दीव यांचा समावेश होतो. पूर्व विभागीय परिषदेचं मुख्यालय कोलकाता या ठिकाणी आहे. बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा या राज्यांचा इथे समावेश होतो. दक्षिण विभागीय परिषदेचा जर विचार केला तर चेन्नईला त्याचं मुख्यालय आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू, केरळा आणि पुदुच्चेरी या राज्यांचा इथे समावेश होतो. आणि उरते उत्तर पूर्व जी विभागीय परिषद आहे जिची स्थापना 1971च्या कायद्याने झालेली आहे. पहिल्यांदा या 5च विभागीय परिषदा होत्या आणि त्याच्यानंतर ही 6वी विभागीय परिषद स्थापन करण्यात आलेली आहे जिचं मुख्यालय शिलाँगला असेल. आसाम, मणिपूर, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मेघालय, त्रिपुरा आणि सिक्कीम या राज्यांचा इथे समावेश झालेला आपल्याला पाहायला मिळतं. सो विभागीय परिषदा, त्यांचं मुख्यालय कुठे आहे, कोणत्या राज्यांचा समावेश होतो हे आपण पाहिलं. पश्चिम आणि पूर्वेचा जर विचार केला तर इकडे पहा गुजरात, महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली आणि दमण दीव इकडे 4 तुम्हाला पाहायला मिळतात. पूर्वेकडे पाहिलं तर बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा इकडे तुम्हाला 4 पाहायला मिळतात. सो लक्षात ठेवायला फारसं कठीण नाही आहे. तुम्हाला जर भारतातली राज्य आणि केंद्रशासित प्रदेश माहिती असेल तर या गोष्टी तुमच्या सहज लक्षात येतील की म्हणजे भारताचा नकाशा माहिती असेल तर कुठल्या विभागीय परिषदेमध्ये कुठल्या राज्याचा समावेश होतो हे तुमच्या इझिली लक्षात येऊ शकतं. ठीक आहे. सो हा तुमचा जो काही चॅलेंजचा क्वेश्चन होता त्याचा ॲनालिसिस आपण पाहिलेला आहे. आता डे 5चं जे चॅलेंज आहे आणि तो जो क्वेश्चन आहे तो असा आहे की कलम 352 मधील आणीबाणीच्या उद्घोषणेबाबत महत्त्वाच्या तरतुदी कोणत्या? आपण ज्यावेळेला आणीबाणी हे प्रकरण अभ्यासतो आपल्याला माहिती आहे तीन प्रकारच्या आणीबाणी असतात. राष्ट्रीय आणीबाणी, ज्याला ॲक्च्युली आणीबाणीची उद्घोषणा असं म्हटलं जातं, त्यानंतर राष्ट्रपती राजवट आणि वित्तीय आणीबाणी. या तिन्हीचा जेव्हा आपण अभ्यास करतो त्याच्यामध्ये 352 राष्ट्रीय आणीबाणी हा एक महत्त्वाचा मुद्दा येतो. पण 352चा अभ्यास करताना फक्त ती राष्ट्रीय आणीबाणी आणि कुठल्या कारणांवरून लावली जाते हे तीन कारणं जी आहेत, फक्त एवढंच करणं पुरेसं असतं का? नाही. 352 हे जे कलम आहे याच्या बाबतीत आपल्याला राज्यघटनेमध्ये खूप वेळा चेंजेस झालेले पाहायला मिळतात. म्हणजे काही संदिग्ध शब्द, म्हणजे शब्दांचा अर्थ बदलणं असेल किंवा शब्द बदलणं असेल, आधी जो शब्द आहे तो शब्द बदलून दुसरा शब्द असेल किंवा वेगवेगळ्या घटनादुरुस्तीने वेगवेगळ्या तरतुदी करण्यात आल्या आणि सध्या चर्चेमध्ये असणारी इमर्जन्सी ही मूवी, त्याचबरोबर जे काही भारताचं राजकारण आहे या सगळ्याचा विचार करता 352वरती क्वेश्चन बनण्याचे चान्सेस आहेत. किंवा 352चा जो इतिहास आहे, इतिहास म्हणण्यापेक्षा ज्या वेगवेगळ्या घटना दुरुस्ती झाल्या आणि त्याच्यानुसार जे काही 352मध्ये चेंजेस करण्यात आले, वेगवेगळे अर्थ लावण्यात आले किंवा आणीबाणी लावण्यासाठी मंत्रिमंडळाची परवानगी असली पाहिजे नसली पाहिजे, हा अधिकार कोणाला आहे, कधी कोणाला होता, मग आधी पंतप्रधानांनाच होता का, राष्ट्रपती कशा पद्धतीने हे करतात, या सगळ्या गोष्टी पंतप्रधानांना होता का इन the sense राष्ट्रपतीच आणीबाणीची उद्घोषणा करतात, पण त्याची जी पार्श्वभूमी आहे ती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण चर्चेमध्ये असणारा मुद्दा आहे. म्हणून 352वरचा प्रश्न मी तुम्हाला दिलेला आहे. सो महत्त्वाच्या तरतुदी या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. हे आहे डे 5चं चॅलेंज आणि मी सक्सेसफुली डे 5 कंप्लीट केलेला आहे. Now it's your turn, तुम्हाला सक्सेसफुली हे कंप्लीट करायचं आहे. मला आशा आहे की हा जो उपक्रम घेतला आहे त्याचा तुम्हाला 100% फायदा होतो आहे, कारण फीडबॅक त्या पद्धतीचा तुमचा मला मिळतो आहे. जे सिरियस स्टुडंट आहेत, ज्यांना एक्झाम क्रॅक करायचे, बाकी कुठल्याही गोष्टीपेक्षा ते अभ्यासावरती फोकस करतात, ते स्टुडंट खूप छान पद्धतीने आन्सर करतात. त्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुकसुद्धा, कारण खूप छान पद्धतीने तुम्ही डाटा कलेक्ट करताय आणि बरेचसे पॉईंट, मे बी एखादा पॉईंट माझ्याकडून राहिलेला असेल किंवा एका स्टुडंटने जे आन्सर दिलं त्याच्यामध्ये तो पॉईंट नाही आहे, दुसऱ्या स्टुडंटने तो ॲडिशनल पॉईंट तिथे दिला आहे. सो तुम्ही ज्यावेळेला दुसऱ्या स्टुडंटचे आन्सर्स रीड करता तेव्हा तुमची आणखी चांगल्या पद्धतीने तयारी होते. एकापेक्षा जास्त रेफरन्स बुक्सचा स्टडी तुमचा इथे होतोय आणि कुठलाही पॉईंट तुमचा इनकम्प्लीट राहत नाही आहे. त्यामुळे डेफिनेटली हे चॅलेंज तुमच्यासाठी फायदेशीर ठरत आहेच. तुम्हाला हे चॅलेंज हेल्पफुल वाटतंय की नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. ते नाही सांगता आलं तरी चालेल, पण क्वेश्चनचा आन्सर मात्र डेफिनेटली द्या. जर तुम्हाला हा उपक्रम हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅलेंज कंटिन्यू करण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.